श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट एकदम दहा मिनिटात होणारी अशी झटपट आळूवडी. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. तर सगळ्यात आधी इथे मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. बेसनचं पीठ मी जास्त घेतलेलं आहे कारण मला मिरची भजी पण बनवायची होती, त्यामुळे मी थोडंसं जास्त घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. हळद हळद बेसनच्या पिठामध्ये कधी पण एकदम थोडीशी टाकायची, नाहीतर बेसनच्या पिठाचा आपण जो पदार्थ करणार आहोत त्याचा कलर थोडासा जास्त चेंज होतो, लालसर होतो. त्यामुळे लाल मिरची पावडर टाकूयात. ओवा टाकलेला थोडासा, जिरा. आता आपण हे थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊयात. ॲक्च्युली एका हातात मोबाईल आहे त्यामुळे थोडंसं पीठ मळायला मला पाणी टाकायला अडचण येत आहे. आणि आज खूप घाई असं आहे, बाकी कामं पण खूप आहेत, त्यामुळे थोडीशी घाई घाई होत आहे. आणि त्या घाईमध्येच ॲक्च्युली मीठ टाकायला विसरली होती, त्यामुळे आता मी मीठ टाकलेलं आहे. आता आपण हे मळून घेऊयात. पीठ असं चांगल्या प्रकारे मळून झालेलं आहे आपलं. आणि अर्ध्या पिठाची मी मिरची भजी करून घेतलेली आहे. आता आपण राहिलेल्या पिठामध्ये हे चिंचेचा कोळ टाकणार आहोत. ॲक्च्युली त्यामुळे अजिबात अळूची पानं आपण खाल्ल्यानंतर जे गळ्यात खवखव होतं तर ते होणार नाही, त्यामुळे मी चिंचेचा कोळ टाकलेला आहे बेसनच्या पिठामध्ये. आणि इकडे ही पानं मी मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ दोन तीन वेळेस धुवून घेतलेली आहे. आता ही अशी लाटण्याने आपण लाटून घेणार आहोत, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे मी ही पानं लाटून घेतलेली आहे. आणि आता आपण याला हे बेसन लावून घेऊयात. तर सगळी पानं अशी लाटून घेतलेली आहेत. आता आपण असं थोडं थोडं बेसन लावून घ्यायचं आहे. बेसन थोडं जाडसर करू शकता किंवा अशा प्रमाणात पण चालेल. तर हे बेसन लावून घेतलेलं आहे आणि आता आपण हे फोल्ड करून घेऊयात अशा प्रकारे. तुम्ही यावर एक अजून आळूवडीचं पान ठेवलं तरी चालेल, पण मी अशा एकाच्याच करते इन्स्टंट. आणि बेसन आणि बेसनचं पीठ पण थोडंसं पातळ करते, कारण आपण ज्यावेळेस आळूवडी तळतो त्यावेळेस तेलामध्ये पटकन तळलं जातं आणि थोडंसं बेसनचं पीठ जाडसर ठेवलं की थोडासा वेळ लागतो आळूवडी तळायला, त्यामुळे थोडंसं पातळ पीठ आपण मळलं की पटकन आळूवडी होते आणि आपल्याला इन्स्टंट आळूवडी पाहिजे आहे, इतकं पण पातळ नाही करायचं. तर अशा प्रकारे मी बाकी पानांना पण बेसन लावून घेतलेलं आहे आणि आता आपण हे तळून घेऊयात. कढई छोटी असल्यामुळे मी दोनच पानं टाकलेली आहेत.
आणि नेहमी तेल मी कमीच यूज करते, कारण तेलाचा रियूज होऊ नये म्हणून. तर अशा प्रकारे ही आळूवडी आपण ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहे. ॲक्च्युली आळूवडीचा व्हिडिओ मी पहिलं पण माझ्या Rekha's Kitchen या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आणि आता अपलोड करायचं कारण म्हणजे तेव्हा मी अपलोड केलेला व्हिडिओ खूप लोकांना आवडला, खूप खूप लाईक्स कमेंट आल्या. त्यामुळे मी ज्या दिवशी महालक्ष्मी पूजन होतं त्या दिवशी ही आळूवडी बनवत होती. तेव्हा विचार केला की परत एकदा हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करेन. त्यामुळे मी आता हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि बाकीची कामं पण खूप होती, त्यामुळे थोडासा घाईमध्ये बनवलेला आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. बाकी सगळं महालक्ष्मीचं खूप करायचं असतं, त्यामुळे थोडीशी घाई झाली होती. तर अशा प्रकारे हे आपण तळून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपण जे वाफवून घेतो त्याप्रमाणे ही आळूवडी झालेली आहे सेम. आपण वाफवून आळूवडी बनवतो त्याला खूप वेळ लागतो, तर असं झंझट अजिबात नाही. तर ही अगदी दहा मिनिटात रेडी होते. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आता बाकीच्या आळूवडी पण मी अशा प्रकारे तळून घेते. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी आपल्या आळूवडी झालेली आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करा इन्स्टंट झटपट अशी आळूवडी. आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.